नाशिकच्या अशोकनगरमध्ये घडलेली धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. 2 दिवसांपूर्वी पूजा महेश गुंजाळ या महिलेने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार समोर आलाय. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून मृत महिलेच्या नातेवाईकांनी सातपूर पोलीस स्टेशनला घेराव घालून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेत पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांनी सखोल तपास सुरू केला. तपासाअंती पोलिसांनी पूजाचे पती महेश गुंजाळ याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्या विरोधात गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेच्या पार्श्वभूमीवर मृत महिलेचे नातेवाईक न्यायासाठी आक्रमक झाले आहेत, तर पोलिसांनी या प्रकरणात कठोर कारवाईचे आश्वासन दिले आहे.
सर, 2 दिवसापासून सर आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतील म्हणजे अशोकनगर या ठिकाणी राहत्या घरी एक अज्ञात मुलीने फाशी घेतली होती. ते शिष्टमंडळ आपल्या पोलीस स्टेशनला आलं होतं. नेमकं त्यांच्यामध्ये आक्रोश आपल्याला दिसून आला होता. आपल्याशी त्यांनी भेट घेतल्यानंतर त्यांचा आक्रोश कमी दिसून आला. काय सांगता?
सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पूजा महेश गुंजाळ, वय 22 वर्ष, हिने 2 दिवसापूर्वी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. त्याच अनुसरून पूजाचे कुटुंबीय यांनी जे काही आपल्याकडे पोलीस स्टेशनला तक्रार दिली, त्याच अनुसरून आत्महत्येस प्रवृत्त केल्याबद्दल पूजेचा पती महेश गुंजाळ व त्याचे कुटुंबीय यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे BNSच्या विविध कलमान्वये. त्याचप्रमाणे महेश गुंजाळ याला आम्ही ताब्यात घेऊन त्याला अटकेची कारवाई करून उद्या 1 रोजी माननीय कोर्टामध्ये सादर करत आहोत. आणि त्याचबरोबर सदर प्रकरणाचा तपास पूर्णपणे व्यवस्थित व्हावा, सखोल व्हावा यासाठी PSI Nalkande हे तपास करतील. धन्यवाद. त्याच्या कुटुंबाच्या सदस्यांचे त्यांनी FIR मध्ये नाव दिलेले आहे. सध्या महेश गुंजाळ याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे.
तिला न्याय पाहिजे, मला बी न्यायच पाहिजे, एवढं माझं विनंती आहे. माझं 3 दिवसापासून माझा इकडं निर्णय घेत नव्हते. आज चौथ्या दिवशी माझा निर्णय घेतला. माझी कंप्लेंट घेत नव्हते. मी रडून गागून, मी हातापाय पडून आज चौथ्या दिवशी माझे निर्णय घेतले.
कशाला कैलास कापसे. माझ्या पुतणीने आत्महत्या केली 27/6/2025 रोजी. तिला आम्ही अशोकनगरला दिलेलं होतं. पैसे मागायचे तिच्याकडून, पैसे न दिल्यामुळं 3 दिवस तिला सारखी मारहाण केली, पोरीला मारून टाकला आणि गळफास घेतलं म्हणून असं त्यांनी जाहीर केलं. आज चौथा दिवस उगला, आमची बॉडी तशीच पडलेली. काही लोकांनी आम्हाला मदत केली, सांगितलं असं करा तसं करा, मग आम्ही केलं. PM मध्ये पण आलं का तिने आत्महत्याच केलेली. आम्हाला न्याय पाहिजे आमच्या मुलीला.
कोपरगाव तालुका. हे आमची पुतणी होती. मग हिचं आहे ना भरपूर तिला तिला आहे ना हानमार भरपूर करीत होते. तिच्यानंतर तिने आहे ना माहेरी आहे ना एक फोन केलता. हे फोन केला भावाला केला, भावाला केला, त्या भावानी फोन उचलला. भावानी फोन उचलला तर त्याच्यानंतर परत फोन केला. तिनं आत्महत्या केली म्हणे त्यांचे घरचे म्हणले. त्याच्यानंतर भाऊ गेला तिकडं. भाऊ गेल्यानंतर म्हणे पा तुमच्या पोरीनं आहे ना गळफास केली. गळफास केली. त्याच्यानंतर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं त्यांना. ॲडमिट केलं म्हणजे शुक्रवारी 4-4:30च्या दरम्यान तर इतर आम्हाला इकडं फोन आला, मग पोरगी असं असं झालं. पण त्याच्यानंतर आम्हाला काही माहिती नव्हती, पण काय झालं काय नाही. पण मग पोरीला जखमा भरपूर होत्या, नरडा वगैरे याला त्याला भरपूर जखमा होत्या. त्याच्यानंतर मग सगळ्यांना धावपळ, सगळे परिवार आमचे धावपळ करून इकडं.